नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे 1 जानेवारी 2025 आणि नवीन वर्षाची जशी सुरुवात होत आहे तर त्याचबरोबर गॅस सिलेंडरवर सुद्धा नवीन नियम जे आहे ते लागू होणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना याच्यामुळे दिलासा मिळणार आहे. नक्की काय आहे बातमी, चला जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन महत्त्वाचे अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे. व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस लागत नाही, पण त्यांना नक्की चांगली इन्फॉर्मेशन जी आहे ती मिळते. तर बघा, 1 जानेवारीपासून गॅस सिलेंडरच्या बाबतीत नक्की काय घडत आहे, कोणते नवीन नियम जे आहेत ते लागू होणार आहे आणि ते नियम कसे आहेत. तर बघा, जर तुम्ही घरगुती LPG gas cylinder वापरत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आजपासून गॅस सिलेंडरच्या किमती तसेच नियमांमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहेत. या बदलांमुळे काही ग्राहकांना आर्थिक लाभ होणार आहे, तर काहींना त्यांच्या अनुदानाची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा पूर्ण करावी लागणार आहे. तर काय आहे 1 जानेवारीपासून नवे नियम आणि अनुदानाचे अपडेट्स? तर बघा, सर्वात पहिलं म्हणजे उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर सिलेंडरवर 300 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर सिलेंडरला 300 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे गॅस सिलेंडर जो आहे तो आपल्याला 800 रुपये असला तरीसुद्धा सवलतीच्या दराने तो आपल्याला 500 रुपयांनाच मिळणार आहे. ही तर खूप महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण महिलांना गॅस सिलेंडरचे पैसे बऱ्याच प्रमाणामध्ये वाचत आहे. ज्यांनी अद्यापही eKYC प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यांचे अनुदान जे आहे ते थांबवले जाईल. म्हणून आपण सर्वांनी 31 डिसेंबर 2024 या डेटपर्यंत किंवा याच्यानंतरही हे eKYC जे आहे ते चालू राहील, तर ते तुम्ही करून घ्या. जर तुम्ही ते केलं नाही तर कालांतराने म्हणण्यापेक्षा अगदी 1 महिन्याच्या आतमध्ये जे गॅसची सबसिडी येते आपल्याला तर ती बंद होऊ शकते. म्हणून ज्यांनी eKYC केलेलं नाही तर त्यांनी करून घ्या. बऱ्याच महिलांचं असं आहे की त्यांना गॅस सिलेंडरचे पैसे येत, असे बऱ्याचशा कमेंट्स येत आहे की आम्हाला गॅस सिलेंडरचे जे उज्ज्वला योजनेअंतर्गत किंवा अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे पैसे दिले जातात तर ते आम्हाला पोहोचत नाही आहे. याचं कारणसुद्धा हेच आहे, तुम्ही जर eKYC केलेलं नसेल तर तुमची प्रक्रिया, अनुदान प्रक्रिया तिथे थांबवली गेली आहे. म्हणून तुम्ही सर्वात प्रथम eKYC जे आहे ते करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये मोठी घट झाली असून विविध शहरांमध्ये किमती ज्या आहेत ते 925 रुपयांच्या दरम्यान, ज्या की 1100 1200 अशा प्रमाणामध्ये आपल्याला गॅस सिलेंडर जो मिळत होता तर तो सध्या 800 ते 925 रुपये या दरम्यान याच्या किमती आलेल्या आहे. दिल्लीमध्ये 810, मुंबईमध्ये 809, कोलकातामध्ये 823 असे जे दर आहे तर साधारणतः 800 ते 850 825च्या दरम्यान गॅस सिलेंडरचे रेट जे आहेत तर ते होणार आहे.
तर बघा, घरगुती गॅसची किंमत काय आहे? तर सरकारने सामान्य नागरिकांसाठी 300 रुपये सवलत जी आहे ती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे सर्वसामान्य व्यक्तींना गॅस सिलेंडर कमी किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे. म्हणजे बघा, तुम्हाला अगोदर सांगितलं त्याच पद्धतीने 800 रुपयांचा जो गॅस आहे तर तो आपल्याला साधारणतः 500 रुपयांच्या दरम्यान म्हणजे 300 रुपये सवलत आपल्याला एका गॅस सिलेंडर मागे मिळणार आहे. साधारणतः तुम्ही जर 12 सिलेंडर वापरत असाल तर मग हिशोब करा की 12 सिलेंडरचे तुमचे पैसे किती होतात आणि तेवढे पैसे जे आहेत ते गव्हर्नमेंटकडून असं समजा की ते आपल्याला गिफ्ट म्हणून मिळत आहेत. गॅस सिलेंडर जे आहेत, LPG gas सिलेंडरच्या किमतीमध्ये अलीकडच्या काळात मोठी घट झाली आहे. कमर्शियल गॅस सिलेंडरचा दर 1200 रुपयांवरून 813पर्यंत कमी झाला. ही घसरण राज्यानुसार भिन्न आहे, ज्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळत आहे. उज्ज्वला योजनेमुळे महिलांना गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये सवलत मिळते. महिलांच्या स्वयंपाकासाठी होणाऱ्या खर्चामध्ये सर्वात मोठी बचत होईल. स्वच्छ इंधनाचा वापर वाढेल, ज्याचा आरोग्य आणि पर्यावरणावर सुद्धा सकारात्मक परिणाम होणार आहे. स्वच्छ इंधनाचा वापर म्हणजे काय की गॅस हे स्वच्छ आणि पर्यावरणपूरक इंधन आहे. लाकूड आणि कोळशाच्या तुलनेमध्ये LPGचा वापर जो आहे तो कमी धूर निर्माण करतो, ज्याच्यामुळे प्रदूषणसुद्धा कमी होतं, तसेच महिलांच्या आरोग्यावर होणारा दुष्परिणामसुद्धा टाळता येऊ शकतो. म्हणून हे इंधन जे आहे किंवा गॅस वापरणं जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. पहिल्या काळामध्ये जेव्हा आपण चुली वगैरे वापरायचो तर त्यावेळी खूप सारा धूर व्हायचा, त्याचा त्रास जो आहे तो फुफ्फुसांवरती, आतड्यांवरती व्हायचा, खोकला यायचा. त्याचबरोबर लहान मुलं असतील घरामध्ये किंवा आजी आजोबा असतील तर त्यांनासुद्धा याचा त्रास व्हायचा. पण या सर्वांतून बचाव म्हणून तुम्ही जर स्वच्छ इंधन वापरत असाल, म्हणजे काय की गॅस सिलेंडर वापरत असाल तर नक्कीच याच्यापासून आपल्याला खूप फायदा आहे. खूप वातावरणातील प्रदूषण जे आहे ते सुद्धा कमी होतं. तुम्हाला जर तुमच्या अनुदानाचा लाभ जो आहे तो चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला वेळेतच eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तसेच तुमच्या शहरातील नवीन गॅस दरसुद्धा तपासायचे आहे आणि बचत किती होत आहे तर त्याचा हिशोब करायचा आहे, म्हणजे आपल्याला समजेल की नक्की आपली बचत किती होते. सर्वात प्रथम तर भरपूर जणांच्या कमेंट्स आहेत की आम्हाला हे अनुदान जे आहे ते मिळत नाही किंवा गॅसचे पैसे जे आहेत, गॅसची सबसिडी जी आहे ती मिळत नाही. त्यासाठी एकच काम करायचं आहे आपल्याला, आपल्याला फक्त eKYC प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. तुमचा गॅस सिलेंडर जिथला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता नक्की या प्रक्रियेसाठी काय काय लागणार आहे. याच्यासाठी थोडेसे डॉक्युमेंट्स जे आहेत ते पाहिजे असतील तर ते डॉक्युमेंट्स तुम्ही तिथे जमा करायचे आहे आणि eKYC प्रक्रिया जी आहे ती होऊन जाईल. गॅस सिलेंडरचे तुम्हाला जर वेगवेगळे अपडेट्स पाहिजे असतील तर नक्कीच या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि गॅस सिलेंडर जो आहे तर बघा आता याच्यापासून लाडक्या बहिणींना नक्की काय फायदा झालेला आहे तर लाडक्या बहिणींना महिन्याचे 1500 रुपये तर मिळतच आहेत. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये जर ती एक गॅस सिलेंडर वापरत असेल तर तिथेसुद्धा तिचे 300 रुपये कमी होतात, म्हणजे साधारणतः 1800 रुपये जे आहे तर ते लाडक्या बहिणींसाठी गव्हर्नमेंटकडून येत आहेत. आणि कुठेतरी इथेसुद्धा महिलांची बचत जी आहे तर ती होत आहे किंवा जे गॅसचे 300 रुपये आहे तर ते कुठेतरी त्या मार्गी लावू शकतात किंवा चांगल्या कामासाठी त्यांना काही महत्त्वाची कामं असतात जसं की मुलांचं शिक्षण असेल किंवा मुलांच्या गरजा असतील काही, किंवा मग स्वतःसाठी स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल, तर या गोष्टींसाठी थोडे थोडे पैसे जमा करून ती कुठेतरी उभी राहू शकते. तर याचा जो फायदा आहे तर तो आपल्या लाडक्या बहिणींना होणार आहे आणि म्हणून हा लाडक्या बहिणींसाठी खूप मोठा दिलासा आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडरच्या बाबतीतसुद्धा जे नियम लागलेले आहेत, नवीन नियम, तर ते आपल्यासाठी फक्त एक गोष्ट करायची आहे की आपल्याला फक्त eKYC करून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. सरकारने जशी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून सुरू केलेली होती, तर ती सुद्धा योजना जी आहे ती कंटिन्यू 5 वर्षांसाठी तरी चालू असणार आहे आणि त्याचे जे काही रक्कम महिलांना मिळते तर त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर महिला स्वतःचं कुटुंब चालवतात, काही गरजा असतील तर त्या पूर्ण करत आहेत आणि या सर्व योजना ज्या आहेत त्या नक्कीच आपल्यासाठी लाभदायी ठरत आहेत. तर बऱ्याचशा महिलांना प्रश्न असेल की अशा योजना नक्की काय काय योजना येतात, तर बघा तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्व प्रकारच्या योजना ज्या आहेत त्या या चॅनलवरती मिळत जातील. धन्यवाद.